जय शिवराय मित्रांनो, मराठा आरक्षणाबाबत एक सर्वात मोठी बातमी आलेली आहे मित्रांनो. मराठा आरक्षण अखेर त्यांच्या आंदोलनाला आज यश मिळालेलं आहे मित्रांनो आणि मराठा आरक्षण हे देण्यात आलेलं आहे मित्रांनो. याच्यामध्ये आता शासन निर्णय आलेला आहे आणि याच्यामध्ये कोण पात्र आहे, कोणाला याचा लाभ होणार आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मराठा बांधवापर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका, जेणेकरून त्यांनाही याच्याबद्दल सविस्तर माहिती भेटून जाईल. तर मित्रांनो, बघूया सविस्तर माहिती काय, कशा प्रकारे लाभ मिळणार आहे, कोणाकोणाला लाभ मिळणार आहे आणि कोणती कागदपत्रे द्यायची. तर चला मित्रांनो, सुरू करूया व्हिडिओ.
बघू शकता मित्रांनो, इथे महाराष्ट्र शासनाचे राजपत्र हे आलेलं आहे आणि हे पत्र सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये विशेष माहिती अशी देण्यात आलेली आहे. ती माहिती काय आहे, कोणाला लाभ मिळणार आहे, कशा प्रकारे लाभ मिळणार आहे, काय तुम्हाला कागदपत्र द्यावे लागणार आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर बघू शकता मित्रांनो, महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जमाती, भटक्या जमाती व इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्यांच्या पडताळणीचे विनियमन अधिनियम दोन हजार असा इथे उल्लेख करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये नियमाचा मसुदा हाही इथे टाकण्यात आलेला आहे. आता नियमाचा मसुदा कशा प्रकारे ते आपण बघूयात. जरांगे पाटलांनी जशी मागणी केली होती तो नियम इथे टाकण्यात आलेला आहे. बघू शकता, ज एक सगेसोयरे, सगेसोयरे या वर्गातील नातेवाईक म्हणजेच अर्जदाराचे वडील, आजोबा, पंजोबा व त्यापूर्वीचे पिढ्यांमध्ये जातीमधील झालेल्या लग्नांचा नातेसंबंधांचा पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक असा असेल. यामध्ये सजातीय विवाहातून जे नातेसंबंध तयार झाले आहेत त्यांचाही समावेश इथे करण्यात आलेला आहे मित्रांनो. त्याच्यानंतर बघू शकता, नियम क्रमांक पाच मधील उपनियम सहा मध्ये क्रमशः पुढीलप्रमाणे तरतूद जोडण्यात येत आहे. कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्तनात्यातील काका, पुतणे, भाव, भावकीतील अशा नातेवाईकांना तथा पितृसत्ताक पद्धतीतील सगेसोयरे ते तसेच नातेवाईक अथवा सगेसोयरे आहेत. अर्जदाराने असे शपथपत्र पुरावा म्हणून उपलब्ध करून दिल्यास तथा गृह चौकशी करून नोंद मिळालेल्या त्यांच्या रक्ताच्या सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र तपासणी करून तत्काळ देण्यात येईल. कुणबी जातीची नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्त नातेसंबंधातील पुरावा आढळ आढळल्यास नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्तनात्यासंबंधित सदस्यांना शपथपत्र महाराष्ट्र अनुसूचित जाती, विमुक्त जमाती, भटक्या जमाती व इतर मागासवर्ग विशेष मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्यात व त्यांच्या पडताळणीचे विनियमन नियम दोन हजार बारानुसार घेऊन त्यांनाही तपासून तत्काळ कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात यावे. त्याच्यानंतर बघू शकता मित्रांनो, ज्या मराठा बांधवांची कुणबी नोंद सापडल्या आहेत त्यांच्या नोंदीच्या आधारानुसार त्यांच्या गणागोतातील सर्व सगळ्या सोयऱ्यांना वरील बांधवांच्या नोंदणीचा आधार घेऊन सर्व सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येतील अशी माहिती इथे देण्यात आलेली आहे. ज्या मराठा कुण व्यक्तींची कुणबी नोंद सापडली आहे त्यांचे सगेसोयरे म्हणजेच मराठा समाजात परंपरेनुसार गणगोताशी लग्नांच्या सोयरिकी होतात ते सर्व सगेसोयरे मात मात्र सगेसोयरे यांचा सर्वसाधारणपणे अर्थ पितृसत्ताक पद्धतीने नातेवाईक नातेवाईक असा घेतला जाईल तथा लग्नाच्या ज्या सोयरिकी होती त्या गणगोत गणगोत आहे किंवा सजातीय आहेत याचा पुरावा पुरावा उपलब्ध करून दिल्यास गृह चौकशी करून त्यांनाही कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल. कुणबी नोंदणी नोंदी मिळालेल्या नागरिकांच्या राज्यांतर्गत सजातीय झालेल्या विवाहातून तयार झालेल्या नातेसंबंधातील सगळ्या सोयऱ्यांना जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी अर्ज सादर करता येईल. मात्र या तरतुदीचा दुरुपयोग करता करता येऊ नये म्हणून सदर विवाह सजातीय आहे या संदर्भातील पुरावे देऊन तथा गृह चौकशीत तसाच प्रकारचा पुरावा मिळेल हे देखील आवश्यक असेल व त्यांची पूर्तता झाल्यास त्यांनाही कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येईल. आता बघू बघू शकता नियम क्रमांक सोळामध्ये काय सांगितलेलं आहे की अर्जदाराकडून पुरविण्यात या वयाची माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे. बघू शकता ज उपलब्ध असल्यास पडताळणी समितीच्या निर्णयाची साक्षीत प्रत आणि किंवा अर्जदाराच्या रक्तसंबंधातील वडिलांचे किंवा सख्या चुलत्यांचे किंवा वडील वडिलाकडील रक्तनातेसंबंधातील इतर कोणत्याही नातेवाईकांचे किंवा सगळे सोयऱ्यांचे जातवैधता प्रमाणपत्र जोडण्यात यावे असं इथे सांगण्यात आलेलं आहे. असं या राजपत्रामध्ये माहिती देण्यात आलेली आहे मित्रांनो. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करून तुमच्या मराठी मराठा बांधवापर्यंत शेअर करायला विसरू नका आणि आपल्या my Marathi digital YouTube चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात मित्रांनो पुढील अपडेट पुढील माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.